नमस्कार. काही दिवसापूर्वी याच ठिकाणावर एक व्हिडिओ केला होता, तो अपलोडही केला होता आणि पब्लिशही केला होता. देवा इतकी संकटं एकाच वेळी का असा, तो व्हिडिओ लोकांनी बघितला, काही लोकांनी, आणि मला एक तासा दोन तासामध्येच सूचना आली की तो बंद कर, आणि मग मी त्या सूचनेचा आदर करत तो व्हिडिओ बंद केला होता. व्हिडिओ होता देवा इतकी संकटं एकाच वेळी का. त्या दिवशी चॅनलवरती, हिंदी चॅनलवरती एक ह्याचा अटॅक झाला होता, मास रिपोर्टिंगमुळं एक अटॅक झाला होता आणि त्याच्यामुळं स्ट्राईक आला होता. सलग दुसरा स्ट्राईक होता, त्यामुळं पंधरा दिवस चॅनल बंद राहणार होतं. मी गमावतो की काय ही भीती होती. आणि त्याच वेळेला एक बातमी कळली की आमचे सन्मित्र prabhakar suryavanshi यांना हार्ट अटॅक आलेला आहे. मग त्या हार्ट अटॅकसाठी त्यांना ज्युपिटर हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो. ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर सुरासेनी त्यांना तपासलं आणि सांगितलं की आपण शक्यतो बायपास टाळूया, स्टेंट टाकून भागतंय का बघूया. दोन ठिकाणी जवळपास नव्वद टक्क्याच्या वर ब्लॉकेज होते. मग त्यानंतरच्या एका सोमवारी स्टेंट टाकून ब्लॉकेज काढण्याचा प्रयत्न झाला, पण ते फेल गेलं. मग ते म्हणाले की आता आपण बायपासच करूया. हे सगळं होत असताना मी हा विषय मांडला होता, सांगितला होता, बातमी दिली होती. कारण आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की prabhakar suryavanshi चॅनलवर जुने व्हिडिओ का दिसत आहेत, पुन्हा रिअपलोड का होत आहेत, हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडला असेल. तर ते रिअपलोड यासाठी होतं की चॅनल जिवंत राहिलं पाहिजे. साधारण पंधरा वीस दिवस जेव्हा ते व्हिडिओ करणार नाहीत तेव्हा गडबड अशी नको व्हायला की चॅनलवर काहीच दिसलं नाही, म्हणून ते रिअपलोड करण्याचं काम चालू होतं. त्यांचा पुढे ज्युपिटर ठाण्यालाच बायपास झालं, यशस्वी शस्त्रक्रिया झाली आणि आता ते उत्तम आहेत. पुढच्या आठ दहा दिवसामध्ये आपल्या सगळ्यांच्या सोबत कामाला येतील. मला प्रभाकर सूर्यवंशींनीच सांगितलं होतं की कृपया हा व्हिडिओ करू नका. मला प्रश्न पडला की का बरं असं म्हणाले असतील. तेव्हा त्यांनी सांगितलं की अहो मी घरी कुणाला सांगितलेलं नाही हार्ट अटॅक आला म्हणून, आणि पुन्हा बायपास, स्टेन हे सगळे विषय कळले तर माझ्या नातलगांच्या मध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कशाला उगीच त्यांना चिंतेत टाकायचं म्हणून मी सांगितलेलं नव्हतं. पण आता सगळ्यांना कळलेलं आहे, त्यामुळं तो विषय मांडायला हरकत नाही. प्रभाकर सूर्यवंशीच्या बायपास शस्त्रक्रियेच्या यशस्वीतेनंतर, ते आता टकाटक झाल्यानंतर आम्ही जाऊन त्यांना भेटूनही आलो. आणि बायपासनंतर शक्यतो खूप लोक भेटायला जाऊ नयेत यासाठी की ते पुन्हा बोलणं वाढतं, कदाचित त्याच काळामध्ये संसर्ग होण्याचा धोका शिल्लक राहतो. खूप माणसं जाऊन येऊ लागली की मग कोणी आजारी जातो, कोणी कसा जातो, ते सगळं होऊ नये यासाठी, भेटीची गर्दी होऊ नये यासाठी ते टाळलेलं होतं त्यांनी. मग त्यांच्याही त्या भावनांचा आदर ठेवून तो व्हिडिओ मी काढलेला होता.
पण त्या काळामध्ये एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक संकट येत होती. खरं तर भाऊंनी मला सांगितलं की अरे मी हॉस्पिटलला जाऊच शकत नाही, मी अस्वस्थ होतो, म्हणजे मी जाऊ शकत नाही हॉस्पिटलला. आणि भाऊ खरंच हॉस्पिटलला जायला जे घाबरतात म्हणा की त्याला बाकी बाकी काय बोलायचं, भाऊ घाबरतात सरळ सरळ. त्यामुळे ते म्हणले आपण पुन्हा जाऊ कधीतरी. आणि पुन्हा जायचं म्हणजे पुन्हा संसर्गाची भीती होती म्हणून जरासं उशिरा. आता जाऊन आलो, भेटून आलो, विरारला जाऊन त्यांची व्यवस्थित भेट घेतली, तब्येत उत्तम आहे. पण एकाच वेळी अशी वेगवेगळी संकटं जेव्हा आपल्या माणसांवरती यायला लाग यायला लागतात तेव्हा ते खूप अस्वस्थ करणारं असतं. आणि तशीच अस्वस्थता आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये पसरलेली होती. खरं तर सरकार ज्यांचं कौतुक केलं आहे त्यांचं आलेलं असताना या स्वरूपाच्या गोष्टी आमच्या सगळ्यासोबत होणं हे जरासं आश्चर्याचं, खेदाचं, दुःखाचं असं प्रतीक होतं. एखाद दुसरं काम, एखाद दुसरा विषय सरकारकडे घेऊन गेलोत आणि तो पार पडलाय असं शक्यतो कधी घडलेलं नाही आहे. एक तर घेऊन गेलेलो नाही आणि गेलोच कधी तर तो पूर्ण झालाय असं होत नाही. अपेक्षा एकच असते की आमच्यावर होणाऱ्या लीगल इल्लीगल हल्ल्यांची भीती नाही वाटत, तो सवयीचा भाग झाला. भीती याची वाटते की लोक जेव्हा अशा स्वरूपाच्या गोष्टी करून चॅनलला बंद करण्याचा प्रयत्न करत असतात तेव्हा त्यावर काहीतरी कुणीतरी करावं अशी अपेक्षा असते. चलो ये बेदर्दी भी सह लेंगे, कोई दिक्कत नहीं है. कारण कुणाचं सरकार जावं आणि कुणाचं सरकार यावं यासाठी थोडंच आपलं काम चालू आहे. सरकार जावं यावं यासाठी नाही, तर एक विचार रुजवावा यासाठीचं हे काम चाललेलं आहे. त्यामुळं कोणी मदत करावी कोणी न करावी या भावनांच्या पलीकडच्या आहोत, या सगळ्या विषयाच्या पलीकडच्या आहोत. जाऊ दे, बातमी सांगायची होती. प्रभाकर सूर्यवंशीचं हार्टचं ऑपरेशन खूप उत्तम पद्धतीनं पार पडलं आहे. जुन्या व्हिडिओचं कारण तेच आहे, ओपन हार्ट सर्जरी झाली आहे, बायपास झाली आहे आणि आता लवकरच ते आपल्या नव्या दमाच्या व्हिडिओला घेऊन आपल्यासोबत येतील. तोपर्यंत त्यांच्याही चॅनलवर असंच प्रेम करत राहा, कारण तिकडच्या अपलोडिंगची अपलोडिंगचा खंड पडला की गडबड होऊ शकते. एवढंच सांगायचं होतं, ही माहिती सांगायची होती, बाकी काय नाही. नमस्कार.